सोलापूर महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पार्टीकडून प्रचाराची जोरदार सुरुवात करण्यात आली असून प्रभाग क्रमांक एक मधील भाजपच्या अधिकृत उमेदवारांच्या जनसंपर्क कार्यालयाचा ढोल ताशांच्या गजरात आणि उत्साहपूर्ण वातावरणात शुभारंभ करण्यात आला. या उद्घाटनामुळे प्रभागात निवडणुकीचे वातावरण चांगले तापले असून भाजपच्या प्रचाराला औपचारिक प्रारंभ झाला आहे. या जनसंपर्क कार्यालयाच्या उद्घाटन प्रसंगी भाजपचे अधिकृत उमेदवार अविनाश पाटील, गौतम कसबे, राजश्री कणके आणि पूनम काशीद उपस्थित होते. यावेळी भाजपचे पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच प्रभागातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून आमदार विजयकुमार देशमुख, प्रभाकर काशीद, दशरथ कसबे, पिंटू डावरे आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून करण्यात आली. उद्घाटन प्रसंगी बोलताना आमदार विजयकुमार देशमुख यांनी सांगितले की प्रभाग क्रमांक एक चा सर्वांगीण विकास करण्यासाठी भाजपचे उमेदवार पूर्णतः सज्ज आहेत. रस्ते, पाणी पुरवठा, स्वच्छता, शिक्षण व आरोग्य यांसारख्या मूलभूत सुविधांना भाजपने नेहमीच प्राधान्य दिले असून पुढील काळातही विकास कामांना गती दिली जाईल असे त्यांनी नमूद केले.
पूर्ण झाल्यावर एक दिवसाआड आपल्याला पाणी मिळणार आहे. एवढंच नाही तर अनेक गोष्टी या सोलापूर शहरातल्या ज्या आपण म्हणतो हाताला कामं नाहीत, बेरोजगारी आहे, I T park नाही, असं हमेशा कुठे गेलं तरी आपल्या सगळ्या माता बहिणींचा होता की आमचा मुलगा परगावी कामाला गेलेला आहे, घरात कोणी राहत नाहीत. आणि त्यामुळं आम्ही आम्ही सगळ्यांनी मिळून आपले देवेंद्रजी फडणवीस साहेबांना आम्ही श मागणी केलं, त्यांनी या सोलापूर शहराला I T park दिलं. I T park होत असताना असं म्हणण्यात आलं की विमान सेवा नाही म्हणून सोलापूरला I T park येत नाही. विमान सेवा सुरू केलं. विमान सेवा आज मुंबईला असू द्या, गोवाला असू द्या, आज विमान सेवा रोज चालू आहे. आणि त्यामुळे I T park आणि नवीन नवीन उद्योगधंदे या सोलापूर शहराला येणार आहेत. आपण या सोलापूर शहरातले रस्ते असू द्या, पिण्याचा पाण्याचा प्रश्न असू द्या, ड्रेनेज असू द्या, दिवाबत्ती असू द्या, आरोग्य संदर्भात या कामं असू द्या, ज्याप्रमाणे आपण काम करत चाललेलं आहे या सोलापूर शहराचा विकास हा शेवटच्या माणसापर्यंत पोहोचवण्याचं काम आम्ही सगळ्यांनी करणार आहोत. आणि म्हणूनच मी सांगू इच्छितो की पंधरा तारखेला जो निवडणूक होणार आहे त्या पंधरा तारखेला आपण सगळ्यांनी या चारही उमेदवाराच्या कमळाच्या चिन्हाचं बटन दाबून आपण जास्तीत जास्त मतांनी निवडून द्यावं ही विनंती आपल्या सगळ्यांना मी करीत आहे.
यावेळी आमदार विजयकुमार देशमुख यांनी नागरिकांना भाजपच्या उमेदवारांना भरघोस मतांनी विजयी करण्याचे आवाहन केले. प्रभागातील विविध नागरिक समस्या सोडविण्यासाठी भाजपचे उमेदवार सक्षम असून नागरिकांच्या अपेक्षा पूर्ण करण्याचा विश्वास उपस्थित मान्यवरांनी व्यक्त केला.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवाभाऊ फडणवीस साहेबांनी I T पार्कचे नियोजन केलेलं आहे. तेव्हा आम्ही मालकाच्या माध्यमातून त्या I T पार्कमध्ये आमच्या भागातील जास्तीत जास्त भीम सैनिकांना तिथं हाताला रोजगार द्यायचं काम करू.
आणि मालक आपल्या समाजाच्या पाठीशी निस्वार्थी कधीही तुम्ही आवाज द्या, मालक तुमच्या हाकेला आवाज देणार आहेत. आणि त्यामध्ये आम्ही देखील आज आम्ही या ठिकाणी जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन करत असताना एवढंच सांगतो की ज्या जी कामं राहिली नाहीत, आम्ही स्वतः जसं आता तुमच्यापर्यंत आम्ही आज मतं मागायला आलो होतो, पण मी आणि पिंटू डावरे असेल, आम्ही तुम्हाला कामं विचारायला येऊ, तुमचे कामं पूर्णपणे करू. या ठिकाणी एवढंच सांगतो.
काय झालं, आपण नुसतं ज्यावेळी इलेक्शन देत त्यावेळी फक्त आपण मतं मागायला जातो त्यांच्यापर्यंत, लोकांपर्यंत आपल्या. पण जी जिथं ज-, ज्या वस्तीमध्ये जन नेतृत्व करते, जन काम करते, त्याला माहित असते तिथल्या अडीअडचणी. मी साहेबांना प्रत्येक वेळी सांगले, साहेब हे पिंटू डावरे तुमच्या ज्या वेळी येईल त्यावेळी फक्त समाजाचं कामच घेऊन येईल. आणि तुम्ही साहेब आमच्या शब्दाला मान देऊन तुम्ही ही चारही उमेदवार जसं दिलाय तिथं प्रभाग क्रमांकमध्ये, मी साहेब तुम्हाला या जनसंपर्काच्या उद्घाटनाच्या वेळी तुम्हाला एक वचन देतो, ही चारही पण आपले उमेदवार मला वाटते कमी कमी नऊ दहा हजारच्या पुढे येणार, हे तुम्हाला एक शब्द देतो माझा.
विजयकुमार देशमुख मालक यांच्या शुभ हस्ते कार्यक्रम संपन्न झाला. आपण जे विश्वास आमच्यावर ठेवलात त्या विश्वासाला कधी तडा जाऊ देणार नाही मालक. या भागात मी एवढं काम करेन की उद्याच्याला मालकांनी सर्वांनी मालकांनी म्हणलं पाहिजे, मालक हे उमेदवार आम्हाला आधी का दिलं नाही आपण.
निवडून आणण्यासाठी आम्हाला हे करायला आणि आणि मालकांच्या आशीर्वादाने या ठिकाणी आम्ही नगरसेवक नसताना सुद्धा त्यांनी आम्हाला इथं निधी देऊन तुमचे सगळे रोड आणि काय रस्ते ड्रेनेजसाठी त्यांनी निधी भरपूर दिलेला आहे आणि जे काय राहिलेलं काम असेल ते बी आम्ही पूर्ण करून घेऊ. आणि सारखं आम्ही जिथं जात होतो तिथं आम्हाला म्हणत होते आमचे मुलं बेकार आहेत, काम नाही आहे, काम नाही. त्यासाठी सुद्धा आज या ठिकाणी I T park होत आहे की नोकरी नाही, नोकरी नाही मुलांसाठी, परगावी आहेत असं म्हणत होते. त्यासाठी आज आपल्या देवेंद्र फडणवीस यांनी, मुख्यमंत्री यांनी आपल्या आज मुलांसाठी I T park आपल्या सोलापुरात येत आहे. त्यासाठी सर्वांनी मला एकच म्हणायचं आहे, आज लाडकी बहीण योजना सुद्धा चालू आहे, सर्व महिलांना आपल्याला लाभार्थी होत आहे. त्यासाठी हे असंच चालू राहत राहणार आहे. त्यासाठी तुम्ही आम्ही चारही नगरसेवकांना तुमचा आशीर्वाद म्हणून आम्हाला येत्या पंधरा तारखेला मतदान करा, हेच मी विनंती.
आपल्या भागाचे लाडके आमदार माननीय विवेक देशमुख मालक तसेच दशरथभाऊ कसबे, पिंटू डावरे, संजयजी कनके येथील सर्व उपस्थित व्यासपीठ आणि जमलेले सगळे माता भगिनी, आज मालकांनी मागील चार वर्षात कोणी नगरसेवक नसताना आपल्या भागात कोट्यवधी निधी आता दिले आहेत. माननीय दशरथभाऊ कसबे आणि पिंटू डावरे यांच्या ह्याच्याखाली पूर्ण निधी आपल्या भागात त्यांनी दिलेले आहेत. तर येणाऱ्या या पंधरा तारखेला कमळाच्या चिन्हासमोरील बटन दाबून आज चारही उमेदवाराला भरघोस मतांनी निवडून द्यावं एवढंच मी तुमच्यासमोर विनंती करतो.
ढोल ताशांच्या गजरात आणि जोरदार घोषणाबाजीसह जनसंपर्क कार्यालयाचा शुभारंभ करण्यात आला.
भारतीय जनता पार्टीच्या चारही उमेदवारांचा, भारतीय जनता पार्टीच्या चारही उमेदवारांचा.
मागे या, मागे पुढे लय जातो बा. मागे ये की मागणी येते ना भरपूर.
विजय असो. भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा. विजयकुमार देशमुख मालक, तुम आगे बढ़ो.
कार्यकर्त्यांमध्ये मोठ्या प्रमाणात उत्साह दिसून आला असून प्रभागातील नागरिकांकडून भाजपच्या प्रचाराला सकारात्मक प्रतिसाद मिळत असल्याचे चित्र दिसून आले.